सरस्वती विद्यामंदीर वडघर मुद्रे, तालुका माणगाव विद्यालयात भारताचा 71वा प्रजासत्ताक दिन साजरा. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित असलेल्या व संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या, सर्व परिपूर्ण शिक्षण देणाऱ्या सरस्वती विद्यामंदीर वडघर मुद्रे तथा कैलासवासी शंकर सीताराम देशमुख विद्यालयामध्ये भारताचा 71वा प्रजासत्ताक दिन संपन्न झाला. 71व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विद्यालयात विविध क्षेत्रात नैपुण्य गाजविणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. सुरुवातीला विद्यालयामध्ये सामूहिक संविधान उद्देशिकांचे वाचन करण्यात आले. यानंतर माणगाव येथील प्रसिद्ध उद्योजक अशोक मेहता यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन व भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन माणगावचे उद्योजक अशोक मेहता तसेच छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण सदस्य तथा शालेय समिती सदस्य सुभाष देशमुख यांच्या हस्ते तसेच डोंगरोली ग्रामपंचायतीचे सदस्य बाबाजी शेठ रिकामे व मांद्रोणे येथील पोलीस पाटील जलील फिरफिरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयातील शिक्षक श्री सुरेश बेदाटे यांनी केले. यावेळी देशासाठी ज्या हुतात्म्यांनी प्राणांची आहुती दिली अशा महान युगपुरुषांची माहिती तसेच प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये विशद केले. त्यानंतर विद्यालयामधील विद्यार्थ्यांनी विविध कवायती तसेच डोळे दिपून टाकणारे मानवी मनोरे याचे सादरीकरण केले. याचवेळी ॲरोबिक डान्ससुद्धा सादर करण्यात आले. विद्यालयामध्ये वर्षभरात होणाऱ्या विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी गुणगौरव करण्यात आला. यामध्ये विद्यालयात स्नेहसंमेलनामध्ये घेण्यात येणाऱ्या आनंद बाजार या उपक्रमामध्ये प्रथम क्रमांक मिळविणाऱ्या सृष्टी भिवा पवार हिचा तर द्वितीय क्रमांक पटकविणाऱ्या सुजल धांगडे यांचा गौरव करण्यात आला.
हस्तकला स्पर्धेमध्ये लहान गटात प्रथम क्रमांक पटकवणाऱ्या भूमी धुमाळ तर द्वितीय क्रमांक मिळविणाऱ्या सृष्टी पवार, तसेच मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या प्रेम हाटे तर द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या स्नेहल हाटे यांचा, तसेच आकाश कंदील स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या भूमी धुमाळ, प्रशांत खेडेकर, अविनाश धुमाळ व अनिल जाधव यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या करण साळवी, द्वितीय क्रमांक पटकविणाऱ्या चेतन खेडेकर, यश हाटे व उत्तेजनार्थ बक्षीस मिळवणाऱ्या सुवर्णा महाडिक यांचाही गुणगौरव करण्यात आला. रक्षाबंधन सणामध्ये राखी तयार करणे या स्पर्धेमध्ये क्रमांक पटकविणाऱ्या करण गोलामडे, स्नेहल हाटे, श्रुती तटकरे, राणी धांगडे तर लहान गटामध्ये मीनाक्षी धुमाळ, रिधी पारदुले, सिद्धी पारदुले, अनिल जाधव या विद्यार्थ्यांचा यावेळी विद्यालयामध्ये गुणगौरव करण्यात आला. तसेच विद्यालयामध्ये घेण्यात येणाऱ्या इंग्रजी शब्दार्थ पाठांतर स्पर्धेत बाजी मारणाऱ्या भूमी धुमाळ, सृष्टी पवार, प्रेम हाटे, अमोल धुमाळ यांनासुद्धा यावेळी बक्षिसं देऊन गौरवण्यात आले. तर रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकविणाऱ्या अमोल धुमाळ, राज हाटे, प्राची घाणेकर, रेश्मा जाधव, राज पारदुले, संकेत गर्दे यांना तर लहान गटामध्ये सृष्टी पवार, भूमी धुमाळ, अविनाश धुमाळ, मीनाक्षी धुमाळ तर उत्तेजनार्थ बक्षिसे सिद्धी पारदुले, रिद्धी पारदुले यांना देण्यात आले. दरवर्षी स्नेहसंमेलनानिमित्त घेण्यात येणाऱ्या विविध गुणदर्शन तथा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये रेकॉर्ड डान्स, गीतगायन, नाटिका, पोवाडा, मूक अभिनय सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. तसेच 12 जानेवारी रोजी गडारोहण स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकाविणाऱ्या रामदास जाधव, श्रुती तटकरे, निर्मला पवार या विद्यार्थ्यांनाही गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजन पाटील सर व विद्या सिरके मॅडम यांनी केले. यावेळी उपस्थित असलेल्या पालकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापिका सौ अंजली दारशे यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरस्वती विद्यामंदीर वडघर मुद्रे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ अंजली दारशे, सांस्कृतिक प्रमुख राजन पाटील sir, Nagnath Surve sir, Suresh Vedate sir, Vidya Shirke madam, Shrikrishna Garde sir, Shri Durgkar sir, तर शिक्षकेतर कर्मचारी रामदास सावंत, बाळाराम टेंबे यांनी विशेष मेहनत घेतली.
या 71व्या प्रजासत्ताक दिनी वडघर परिसरातील बहुसंख्य पालकवर्ग तसेच महिला वर्ग उपस्थित होते. न्यूज 24 ताससाठी युवा पवार, रायगड.
खासियत आहे की शैक्षणिकदृष्ट्या प्रगती तर करतातच, त्याचबरोबर कृषी च्या शाळेचं म्हणजे शाळेची भौतिक सुविधा जी आहे तिची काही नासधूस होऊ नये याकडे लक्ष ठेवणारे आमच्या शाळेचे रक्षणकर्ते म्हटलं तर काही.
पूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा, दीदार को तरसे अखियां, न दिन गुजरे न कटे। करता रहता हूँ मैं बस तेरी ही बातें, अक्सर याद आती है तेरी मुलाकातें। तेरे इश्क का पाना मेरा पागलपन है, तेरे एहसासों में जो भी हर धड़कन है। झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा। जर्रे जर्रे से मैं तेरी आहट सुनता हूँ, तेरे ही ख्वाबों की झालर मैं बुनता हूँ। चाहत की गहराई क्यों तू ना पहचाने, मेरी बेताबी का आलम तू ना जाने। झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा। दीदार को तरसे अखियां, दिन गुजरे न कटे रतियां। झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा, एक बार जा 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 जा।
सुबह सूरज हथेलियों में होगा, चिरागों से जलते रहिए. चलो फिर से आज वो नज़ारा याद कर ले, शहीदों के दिल में थी वो ज्वाला, वो याद.
झेलून घेतो आव्हाने आम्ही, असो कृपा भगवंता, हो असो कृपा भगवंता करीतो.
नमस्कार. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित सरस्वती विद्यामंदीर वडघर मुद्रे तथा कैलासवासी शंकर सीताराम देशमुख विद्यासंकुल, तालुका माणगाव, जिल्हा रायगड, निसर्गरम्य परिसरात मान्य श्री सुभाषजी देशमुख साहेब यांच्या अथक प्रयत्नातून 1994मध्ये या विद्यालयाची स्थापना झाली.
या पंचक्रोशीतील विद्यार्थी 8-15 गावचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ 3-4 किलोमीटर पायपीट करत असतात. हे विद्यालय अतिशय सुंदर आहे आणि सगळ्या भौतिक सुविधांनी युक्त आहे. अशा या विद्यालयामध्ये <clears throat> मी सौ अंजली विजय धारसे पदोन्नती मुख्याध्यापिका म्हणून माझी नियुक्ती झाली आणि या विद्यालयामध्ये 5वी ते 10वीपर्यंतचे वर्ग असून एकूण 143 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुप्त कलागुणांचा विकास व्हावा यासाठी विद्यार्थ्यांमध्ये विविध स्पर्धा, सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबरीने या सगळ्या स्पर्धांमध्ये विद्यार्थी हिरिरीने भाग घेत असतात. या विद्यालयामध्ये 8 शिक्षक आणि 2 शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. सर्व शिक्षक या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असतात. या विद्यालयाचा निकाल जवळजवळ 8 वर्ष 100% लागत आहे आणि याही वर्षी 100% निकाल लावण्याचा आम्हा सर्व शिक्षकांचा मानस आहे. तो निश्चितच आम्ही पूर्ण करणार. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सर्व शिक्षक समाजातून विद्यार्थ्यांसाठी जे आवश्यक आहे असं सगळं मिळून विद्यार्थ्यांच्या गरजा कशा पूर्ण केल्या जातील अशा प्रकारचा प्रयत्न केला जातो. विद्यार्थ्यांमध्ये बाह्य गुण सुप्त व्हावेत किंवा कलागुणांचा विकास व्हावा यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांचंही आयोजन केलं जातं. स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलं जातं. अशा या विद्यालयामध्ये खरोखरच या विद्यालयाचा उत्तरोत्तर होणारा हा जो विकास आहे यासाठी आम्हाला आमच्या शाळेचे संस्थापक देशमुख साहेब, त्याचबरोबर शालेय समितीचे अध्यक्ष महादेव सखाराम जाधव सर, त्याचबरोबर संस्थेचे सरचिटणीस अध्यक्ष या सगळ्यांचा मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी मिळत राहतं आणि हवं ते सहकार्य त्यांच्याकडून आम्हाला मिळत राहतं. त्यांच्या या बळावरच आमची शाळा उत्तरोत्तर प्रगतीपथावर आहे आणि ती प्रगतीपथावर राहणार यात काही शंका नाही. त्यासाठी आम्ही सर्व शिक्षक मनापासून प्रयत्न करीत आहोत. या ठिकाणी या शाळेच्या विकासासाठी आम्ही सगळे झटत आहोत, एवढं या ठिकाणी मला मनापासून सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
नमस्कार. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित सरस्वती विद्यामंदीर वडघर मुद्रे तथा कैलासवासी शंकर सीताराम देशमुख विद्यासंकुल या विद्यासंकुलामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत विविध प्रकारचे उपक्रम, त्याचबरोबर विविध स्पर्धांचे आयोजन करतो की जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा या दृष्टीने अनेक स्पर्धांचं आयोजन करतो. मग त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, हस्तकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, आकाशकंदिलाची स्पर्धा, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे गीतं गायनाच्या स्पर्धा, या अशा प्रकारच्या स्पर्धा घेऊन आम्ही विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करतो. शाळेची बौद्धिकदृष्ट्या विकास हा परीक्षेच्या माध्यमातून होत असतो, परंतु विद्यार्थ्यांमध्ये असणारे सुप्त कलागुण आणि त्या सुप्त कलागुणांना वाव देण्याचं या ठिकाणी ही शाळा गेली वर्षभर ही प्रयत्न करत असते. शालेय प्रथम दिनापासून ते अगदी 1 मे महाराष्ट्र दिनापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या दिवसांचे औचित्य साधून, वेगवेगळ्या प्रकारच्या सणांचे औचित्य साधून विविध उपक्रम आणि स्पर्धा ह्या आयोजित केल्या जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. एवढं मी या ठिकाणी खास करून उल्लेख करतो. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मी सांस्कृतिक प्रमुख म्हणून, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी, सांस्कृतिक सहकारी हे मला सदोदित प्रयत्नशील असतात. या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय धारसे मॅडम, त्याचबरोबर संस्थाचालक म्हणून ज्यांची महत्त्वाची भूमिका आहे असे देशमुख साहेब, त्याचबरोबर या शालेय समितीचे अध्यक्ष सन्माननीय जाधव सर, त्याचबरोबर असणारे सर्व संस्थेचे पदाधिकारी या मला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात आणि या मार्गदर्शनामुळेच ही शाळा उत्तरोत्तर प्रगती करत आहे. एवढं मी या ठिकाणी खास करून उल्लेख करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.